मंडळी, सासपडे येथे झालेल्या घटनेत आरोपीच्या विरोधात पीडित मुलीच्या वडिलांनी एकदा साक्ष दिली होती. त्यामुळे आरोपीने हे दुष्कृत्य केल्याचं समाज माध्यमात बोललं जातंय. यामुळे ही अल्पवयीन मुलगी जेव्हा दुपारी घरी आली त्यानंतर कपडे बदलत असताना हा आरोपी घरात शिरला आणि थेट तिच्याशी गैरवर्तन करू लागला. मुलीने विरोध केला आणि शेवटी त्या नराधमाने त्या मुलीला ठार केलं. हे सगळं होताच गावकऱ्यांनी प्रचंड रोषात त्यांच्या घराची तोडफोड केली. प्रचंड राग व रोष सोशल मीडियात तसेच गावकऱ्यात होता. याचा थेट चौरंग करा, याला सोडू नका, कॅन्डल मार्च काढून उपयोग नाही, थेट फाशी द्या अशी मागणी लोक माध्यमातून करत आहेत. प्रसंगी कसलेही नियम लावू नका, अशा आरोपींना थेट लोकांच्या हातात द्या असंही लोक बोलत आहेत. या प्रकारच्या घटना वाढत आहेत. तसेच अशा प्रवृत्तीच्या लोकांचा बंदोबस्त करणं यासाठी कायद्यातही बदल करणं लोकांना गरजेचं वाटू लागलं आहे. आज या मुलीच्या मृत्यूमुळे सगळंच वातावरण रोषाचं झालं आहे. याच्यातच हा आरोपी याआधीही एका गुन्ह्यातून सुटल्याने पुन्हा आता त्याने असे कृत्य केल्याने समाजात भीतीचे वातावरण पसरलं असल्यानं तसेच त्याला फाशीच द्यावी ही जनभावना असताना यामुळे शाळकरी मुलीच्या खून प्रकरणी संशयिताला फाशीची शिक्षा द्यावी यासह विविध मागण्यांसाठी सासपडे येथील गावकऱ्यांनी सोमवारी सातारा जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढला. आंदोलनकर्त्यांनी भर उन्हात ठिय्या मांडला होता. संशयित पहिल्या गुन्ह्यात निर्दोष झाल्याने व नऊ महिन्यांपूर्वी युवतीचा मृतदेह सापडल्या प्रकरणात योग्य तपास न झाल्याने पोलिसांविरोधात महिलांनी संताप व्यक्त केला. त्यांनी पालकमंत्र्यांबाबतही नाराजी व्यक्त केली. दरम्यान घटनेचा निषेध म्हणून यंदा दिवाळी साजरी करणार नसल्याची भावना महिलांनी व्यक्त केली. दरम्यान नराधम राहुल यादववर दाखल असलेल्या गुन्ह्याची सीआयडी मार्फत चौकशी करण्याची मागणी आंदोलनकर्त्यांनी केली. चार दिवसापूर्वी तेरा वर्षीय शाळकरी मुलीचा राहुल यादव याने निर्घृण खून केला. घरात मुलगी एकटी असल्याचे पाहून तिच्याशी झटापटीत या घटनेत तिच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन ती गतप्राण झाली. ही घटना समोर आल्यानंतर संशयित आरोपी विरोधात जनक्षोभ उसळला. संशयिताच्या घराला टार्गेट करत जमावाने घराची तोडफोड केली. मुलीच्या क्रूर हत्येने समाजमन अक्षरशः सुन्न झाले. या सर्व घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी सोमवारी सासपडेसह हरपळवाडी, गणेशवाडी या गावांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढला होता. सोमवारी दुपारी सासपडेसह पंचक्रोशीतील ग्रामस्थ, मराठा क्रांती मोर्चाचे पदाधिकारी तसेच विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी पोवई नाका येथे एकत्र जमले. शेकडो नागरिकांनी आक्रोश मोर्चात सहभाग घेतला. दुपारी एक वाजता आक्रोश मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आला. यानंतर मुलीच्या आईवडिलांसह सामाजिक कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन संशयित नराधम राहुल यादव याला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी केली. या प्रकरणात विशेष सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करावी, पीडित कुटुंबियांना शासनाने मदत करून मुलीच्या भावाला शासकीय नोकरी द्यावी. यापूर्वी संशयित आरोपी राहुल यादव पोक्सोच्या गुन्ह्यातून कसा निर्दोष झाला? तसेच नऊ महिन्यापूर्वी एका युवतीचा मृतदेह सापडल्यानंतर राहुल यादव याच्यावर संशय व्यक्त करण्यात आला होता. मग तपास योग्य का झाला नाही? यामुळे या प्रकरणातील संबंधित सर्वच पोलीस अधिकाऱ्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी, अशा विविध मागण्या करण्यात आल्या. दरम्यान बोरगाव पोलीस ठाण्याच्या तत्कालीन अधिकाऱ्यांची एस आय टी चौकशी करावी, तसेच संशयित यादववर दाखल असलेल्या पहिल्या गुन्ह्याचा तपास सीआयडी मार्फत करावा, अशी जोरदार मागणीही यावेळी करण्यात आली. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा येणार असल्याने पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यासाठी एक डीवायएसपी, तीन पोलीस निरीक्षक, आठ इतर अधिकारी, पन्नास पोलीस कर्मचारी, होमगार्ड तसेच पाच पोलीस व्हॅन बंदोबस्तासाठी तैनात होत्या. दरम्यान मराठा क्रांती मोर्चा पदाधिकारी व सासपडे ग्रामस्थ यांच्या वतीने प्रशासनाला निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की, सासवड येथील मुलीच्या खुनाची घटना ही मानवतेला काळीमा फासणारी आहे. आरोपी हा महिलांवर अत्याचार करणारा सराईत गुन्हेगार असून तो समाजाला घातक आहे. त्यामुळे त्याचे कोणत्याही वकिलांनी वकीलपत्र घेऊ नये, असे महाराष्ट्रातील सर्व नागरिकांतर्फे व सासपडे गावकऱ्यांतर्फे सांगण्यात आले आहे. मंडळी, या साऱ्या घटनेने समाजात रोष वाढतो आहे. आरोपींचे चौरंग करा असं बोललं जातंय. कॅन्डल मार्च काढून उपयोग नाही, थेट फाशी द्या ही मागणी लोकातून येते आहे. आरोपी जर पुन्हा मोकाट सुटला तर लोकच कायदा हातात घेतील, असेही समाज माध्यमातून चर्चा होत आहे. विविध ठिकाणी विरोध करताना महिला यात पुढे असल्याचं पाहायला मिळतंय. यामुळे अनेक सर्व प्रकार तसेच हा सगळा रोष पाहता पुढच्या चौकशीसाठी या आरोपीला ताब्यात घेतला आहे. त्यामुळे आता पुढे काय याकडे सर्वांचेच लक्ष लागून राहिले आहे. यावर तुमचं मत काय, कमेंट करून सांगा.